श्री Swami_samarth सगळ्यांना. गतहारी अमावस्या, दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या 4 ऑगस्टला रविवारी अमावस्या आहे. ती आपण त्या दिवशी दीपपूजनसुद्धा करणार आहोत. पण दीपपूजनचा व्हिडिओ आपण पाहिलेलाच आहे किंवा मागच्या व्हिडिओमध्ये मी दीपपूजनाची माहिती दिलेली आहे कसं करायचं. पण आता त्या व्यतिरिक्त आपल्याला काही खूप महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत अमावस्येच्या दिवशी घरामध्ये. त्या सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या बाधा किंवा काही तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती असतील किंवा नजरदोष असेल, बाधा असेल, त्या निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये मांगल्य निर्माण होईल. अशा प्रकारे काही सेवा आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth महाराज की जय. आता गतहारी अमावस्या आपण त्याचा सगळ्यांनी अपभ्रंश करून त्याला गटारी अमावस्या असं केलं आहे. त्या दिवशी जे मांसाहार करतात ते लोक मांसाहार करून घेतात, कारण श्रावण महिन्यामध्ये आपण म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये तरी पूर्ण श्रावण महिनाभर मांसाहार करत नाहीत आणि खूप व्रतवैकल्य असतात, सणवार असतात, उपास तापास असतात आणि आपण सेवा करत असतो, धार्मिक विधी करत असतो, म्हणून मांसाहार हा कडकडीत वर्ज्य असतो. त्यामुळे आषाढी अमावस्येला गटारी अमावस्या असं म्हटलं जातं. म्हणजे त्याचं खरं नाव गतहारी अमावस्या आहे. तर त्या दिवशी आपल्याला काही विशेष सेवा करायच्या. सगळ्यात महत्त्वाचं, सकाळी उठल्यानंतर घर पूर्णपणे स्वच्छ करून वरच्या भिंतीच्या किंवा सिलिंगच्या सगळे जाळे जळमटं सगळं काढून आपल्याला घर पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. मेन डोअर किंवा डोअरच्या बाहेरचं जे काही आहे, विशेषतः आपण जे आल्याबरोबर एंट्रीला चपला ठेवतो, त्या चपला आपल्याला कधीच एंट्रीला अशा ठेवायच्या नसतात, कारण जेव्हा लक्ष्मी येते तेव्हा लक्ष्मीला खराब किंवा कचरा अशा काही गोष्टी आवडत नसतात. म्हणून लक्ष्मी येण्यासाठी आपलं घर कायम रेडी असावं, कारण दिवसातून 7 वेळा लक्ष्मी आपल्या दारात येत असते, पण तिला आवडलं तरच ती आपल्या घरामध्ये थांबते. म्हणून कधीही घराची स्वच्छता नेहमी ठेवावी. सकाळी घर स्वच्छ केल्यानंतर आपण जेव्हा फरशी पुसून घेतो त्यावेळेस फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ, हळद आणि गोमूत्र तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याने तुम्ही फरशी पुसायची आहे. जसं आपण फिनेल किंवा कुठलं लिक्विड फरशी पुसण्यासाठी वापरतो, त्याऐवजी तुम्हाला थोडंसं खडा मीठ, हळद आणि लिंबू, गोमूत्र एवढ्या गोष्टी टाकून ते पूर्ण घर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुढची सेवा आहे हळदीने उंबऱ्याचं लेपन करायचं आहे, कारण हळदीने उंबऱ्याचं लेपन केल्यानंतर निगेटिव्ह गोष्टी आपल्या घरामध्ये येत नाहीत किंवा जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, निगेटिव्ह गोष्टी असतील तर त्या बाहेर निघून जातात. त्यामुळे आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे.
त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये काही सेवाही करायच्या आहेत, ज्या म्हणजे आपण पूर्ण घराचा उतारा करायचा असतो. म्हणजे आपल्या घराला नजरदोष होऊ नये किंवा बाहेरचं काही बाधा होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारची नजर किंवा बाधा आपल्या घरामध्ये येऊ नये यासाठी आपल्याला घराचा उतारा करायचा असतो. तो म्हणजे एक नारळ हातात घ्यायचा आहे आणि उजव्या हातात नारळ धरून आपलं जे मेन डोअर आहे म्हणजे घराचं प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार, त्याच्यावरून वरतून खालीपर्यंत असं 7 वेळा नारळ उतरवून त्यावेळेस आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत 7 वेळा नारळ उतरून टाकायचा आहे. आणि तो बाहेर जर वाहतं पाणी मिळालं नाही तर तुम्ही कचऱ्यातही फेकू शकता, डस्टबिनमध्येही टाकू शकता. ते झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये आता जर कोण आजारी व्यक्ती असेल, एखाद्याच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असतात किंवा काही बाधा असतील, मानसिक दोष असतील, मानसिक बाधा असतील, तर त्याच्यासाठी मानसिक आजार असेल अशा व्यक्तींना किंवा कुठल्याही प्रकारच्या आजारी व्यक्तींचा तुम्ही उतारा करू शकता. तो उताराही तुम्हाला अशाच प्रकारे करायचा आहे. आजारी व्यक्तीवरून तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि तो 7 वेळा उतरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ वरतून डोक्यापासून पायापर्यंत तो नारळ तुम्हाला उतरवायचा आहे 7 वेळा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून तो नारळसुद्धा तुम्हाला कचऱ्यात टाकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वाहनांचा, घरातल्या वाहनांचाही नारळ उतारा करायचा आहे. ज्यावेळेस आपण वाहनं वापरतो म्हणजे टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, कुठल्याही प्रकारचं वाहन तुमच्या घरात असो, ते आपल्याला सुरक्षित घेऊन जाऊन सुरक्षित घरी आणत असतं आणि आणावं आपल्याला, यासाठी आपल्याला ती सेवा करायची असते. ती म्हणजे नारळावरही आपल्या नारळाचाही आपल्याला वाहनावरही नारळाचा उतारा करायचा आहे. सेम, फक्त ज्यावेळेस आपण उतारा करतो त्यावेळेस वाहन जागेवर सुरू ठेवायचं आहे, गाडी जागेवर चालू ठेवायची आहे आणि 7 वेळा नारळ उतरवून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा उतारा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ याच मंत्राचा जप करून तो नारळ देखील आपल्याला फोडून किंवा तसाच फेकून द्यायचा आहे. तो कुठल्याही प्रकारचा उतारा केलेला नारळ आपण प्रसाद म्हणून कधीच घेत नाही, तर तो कचऱ्यातच तुम्ही फेकायचा आहे. त्यानंतर आता नारळ उतारा झाल्यानंतर तुम्ही अजून एक सेवा करू शकता. जर तुम्हाला घरामध्ये काही वादविवाद जाणवत असेल किंवा अशी काही परिस्थिती तुमच्या घरामध्ये असेल की खूप घरातलं वातावरण डिस्टर्ब झालं आहे, वादविवाद होतात, एकमेकांचा विश्वास नाही आहे किंवा अशा प्रकारचे काही तुम्हाला घरात प्रॉब्लेम जाणवत असतील तर तुम्ही कर्पूर होमसुद्धा करू शकता. कर्पूर होम करताना आपण एक नारळ घेतो, त्या नारळावरती एक कापराची वडी ठेवून ती पूर्णपणे जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो. त्यानंतर एक वडी जळाल्यानंतर पूर्ण दुसरी वडी, असं 1 2 3 4 असं 7 नारळाच्या 7 कापराच्या वड्या जळेपर्यंत आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो. अशा प्रकारे आपण तो अमावस्येपासून सुरू केलेला उपाय आपण पुढच्या अमावस्येपर्यंत करायचा असतो. तुम्हाला त्याने घरात खूप चांगल्या प्रकारे बदल जाणवतील. जर तुमच्या घरामध्ये वादविवाद होत असतील तर ते वादविवाद कमी होतील किंवा नाहीसे होतील आणि तुमच्या घरातील वातावरण हे अतिशय चांगलं होईल. तो अनुभव तुम्ही स्वतःच घ्या. जर तुम्हाला अशा प्रकारचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कर्पूर होमसुद्धा करू शकता. त्याचबरोबर आता घरामध्ये काही किरकिर असेल किंवा त्याच्यासाठी तुम्ही अजून एक उपाय करू शकता, तो म्हणजे पिवळ्या मोहरीचा उपाय. आता पिवळ्या मोहरी कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला मिळून जातील. आपण ज्या जेवणात वापरतो त्या पिवळ्या मोहरी नसतात, त्या काळ्या मोहरी असतात. पिवळ्या मोहरी तुम्हाला हातावर घ्यायच्या, थोड्याशा उजव्या हातामध्ये, आणि त्या हा उजव्या हातामध्ये धरून तुम्हाला सेवा करायच्या आहेत. म्हणजे 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि 16 वेळा वेदोक्त वल्गासुक्त म्हणायचं आहे. आणि ती सेवा करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना विनंती करून त्या सगळ्या मोहऱ्या म्हणजे त्या पिवळ्या मोहऱ्या ज्या काही तुम्ही थोड्याशा हातामध्ये घेतलेल्या आहेत त्या सेवा केलेल्या तुम्ही घराच्या चारही बाजूंनी, अगदी जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर आतल्या बाजूंनी ठेवल्या तरीही चालेल, अगदी एक एक दोन दोन दाणे तुम्ही ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही झाडून घेता त्यात तुम्ही कचऱ्यामध्ये डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता. घराच्या बाहेर आजूबाजूला चारही बाजूंनी त्या मोहऱ्या तुम्हाला पसरवायच्या आहेत. कुठल्याही प्रकारच्या बाधा किंवा कुठल्याही प्रकारचे दोष वादविवाद ते त्याच्यामुळे कलह नाहीसे होतात आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. हा एक उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर आता ज्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आजूबाजूला आपल्या घराच्या आजूबाजूला जे काही देवी देवता आहेत किंवा ग्रामदैवत आहेत त्यांचा मान सन्मान आपल्याला करायचा असतो. मान सन्मान म्हणजे काय की एक नारळ, खडीसाखर आणि हार घेऊन जाऊन आपण म्हणजे जे काही ग्रामदेवता असतील किंवा जे काही तुमच्या घराच्या आजूबाजूला जे काही मंदिर असतील तिथे जाऊन तुम्हाला त्या देवतांना विनंती करायची आहे की म्हणजे अशीच आमच्यावर कृपा राहू द्या आणि आमच्याकडून सेवा करून घ्या आणि आमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू द्या. अशा प्रकारची विनंती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आजूबाजूच्या देवी देवतांना आणि ग्रामदैवत असतील तर त्यांनाही तुम्हाला मानसन्मान करायचा आहे. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीचा मानसन्मान असतो, म्हणजे एक नारळ, खडीसाखर, दक्षिणा तुम्ही अगदी 11 रुपये जरी ठेवले तरीही चालेल आणि हार घेऊन जाऊन तुम्ही विनंती करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी अतिशय महत्त्वाची एक सेवा करायची आहे, ती म्हणजे पितृसेवा. पितरांची शांततेसाठी किंवा पितरांच्या सद्गतीसाठी आपल्याला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे पितृस्तुती वाचायची आहे किंवा पितृस्तोत्र, जे तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये मिळून जाईल. ती पितरांसाठी आपल्याला ती सेवा करायची आहे. ती अमावस्येच्या दिवशी खूप महत्त्वाची आहे, कारण अमावस्येच्या दिवशी आपण पित्र आपल्याला आशीर्वाद देत असतात किंवा आपल्या सेवेची किंवा आपल्या म्हणजे आपण त्यांचं चिंतन मनन करतो किंवा आठवण काढतो, त्यांचे आभार मानतो, याची ते वाट बघत असतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्याला ही सेवा नक्कीच करायची आहे. जे रोज रोज जर तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम, पण कमीत कमी अमावस्येच्या दिवशी तरी तुम्ही ती सेवा करायलाच पाहिजे. आता त्याचबरोबर आपल्याला अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे सकाळी जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी आंघोळ करतो त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हे एक वस्तू टाकायची, पाण्यामध्ये टाकायची नाही आहे, म्हणजे ती उठण्यासारखी तुम्हाला अंगाला लावायची आहे, ती म्हणजे पंचगव्य. आता हे पंचगव्य तुम्हाला कुठल्याही श्री Swami_samarth सेवा केंद्रामध्ये मिळून जाईल. तर या पंचगव्यामध्ये, पंचगव्य म्हणजे काय, तर गाईच्या 5 तत्वांपासून म्हणजे गोमूत्र, शेण, दूध, दही आणि तूप या पदार्थांपासून हे तयार केलेलं आहे. आणि जेव्हा आपण हे उठण्यासारखं अंगाला लावून आंघोळ करतो त्यावेळेस आपली मानसिक स्थिती सुधारते. जर कोणाला टेन्शन असेल किंवा काही मानसिक ताण असेल, कोणी नकारात्मक विचार करत असेल, कारण आपण जर कधी आपल्या मनाच्या गोष्टी झाल्या नाहीत किंवा आपल्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत, काही स्वप्न मोडले, काही वाईट आपल्या आयुष्यात घडलं तर आपण नकारात्मक विचार करत असतो किंवा काही बाधा असतील तुम्हाला किंवा त्वचेसंबंधी काही तुम्हाला अडचणी असतील किंवा काही समस्या असतील तर त्या गोष्टींपासून याने मुक्तता मिळते. म्हणजे त्वचेचे विकार होत नाहीत किंवा त्वचेचे विकार झालेले असतील तर ते दूर होतात. आणि आपल्या ज्या काही नकारात्मक आपल्यामध्ये विचार असतात ते विचार पण यामुळे नाहीसे होतात. त्यामुळे ही एक वस्तू अंगाला लावून तुम्ही अमावस्येच्या दिवशी आंघोळ करा. रोज केली तरीही चालेल, पण कमीत कमी अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे उपाय नक्की करा. आणि हे सगळे उपाय करून झाल्यानंतर अमावस्येच्या दिवशी आता यावेळी जी गतारी अमावस्या आहे किंवा दीप अमावस्या आहे त्या दिवशी आपण घर म्हणजे किचन आपलं जे आहे ते पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. कारण आपण जे लोक मांसाहार करतात, आता किचन स्वच्छ करून आपल्याला गॅसची देखील पूजा करायची आहे, ते मी तुम्हाला दाखवते. आता आपल्याला अमावस्येच्या दिवशी गॅसची पण पूजा करायची आहे आणि किचन पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचे, कारण जे लोक मांसाहार करतात आपण तिथेच मांसाहार करतो आणि आता दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे 5 तारखेला सोमवारपासून श्रावण महिना सुरू होणार आहे आणि त्या काळात आपण मांसाहार अतिशय कडकडीत वर्ज्य करणार आहोत आणि सेवा सुरू करणार आहोत, देवाला नैवेद्य ठेवणार आहोत. त्यामुळे जे लोक मांसाहार करतात त्यांच्यासाठी स्पेशली तुम्ही किचन पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचे, कारण आपण किचनमध्ये फोडणी देतो, आपण जेव्हा नॉनव्हेज बनवतो त्याचे काही कण किंवा त्याचं काही अंश आपल्या घरामध्ये राहू नये आणि एक पावित्र्य आपल्या किचनला यावं म्हणून आपण किचन पूर्णपणे स्वच्छ करून घ्या अमावस्येच्या दिवशी रविवारी जेव्हा तुम्ही सगळ्या सेवा करताय. आणि ते स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची देखील पूजा करायची आहे. गॅस म्हणजे अग्निदेवता असतं आणि जर ज्याप्रमाणे आपण आधीच्या काळामध्ये चूल वापरत होतो त्याचप्रमाणे ही आपली चूलच आहे, म्हणजे जी आपण आज गॅस वापरतो. त्यामुळे तुम्हाला गॅसची देखील पूजा करून घ्यायची आहे आणि किचन तुमचं पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अमावस्येला आपल्याला हे सगळे उपाय घरामध्ये करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरातील वाईट शक्ती, वाईट वृत्ती किंवा काही नजरदोष, काही वाईट बाधा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काही आपल्याला दोष असतील किंवा बाधा असतील त्या निघून जातील आणि आपल्या घरामध्ये आपल्या घरातील सगळ्या माणसांना किंवा आपल्या मुलाबाळांना आरोग्य लाभेल आणि सुख शांती समृद्धी मिळेल. यासाठी आपल्याला अमावस्येला घरामध्ये या वेगवेगळ्या सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत आणि हे तोडगेही तुम्ही म्हणू शकता. हे सगळं आपल्याला आपल्या कुटुंबाच्या आणि आपल्या सुखासमाधानासाठी करायचे आहे. तर हे सगळे उपाय किंवा यापैकी जेवढे जमतील तेवढे उपाय तुम्ही अमावस्येला नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.